लोकसभेच्या दोन टर्ममध्ये केलेल्या कामांवरच पक्षाने मला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांच्या प्रमाणपत्राची गरज नसल्याची टीका खासदार संजय काका पाटील यांनी केली आहे. अठरा एप्रिलला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. संजय काका पाटील म्हणाले, भाजप नेत्यांनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास दाखवला आहे. दुसऱ्या यादीतच माझी उमेदवारी जाहीर केली आहे. मी निवडणुकीपुरतीच धामधूम करायची माझी प्रवृत्ती नाही. सातत्याने लोकांच्या संपर्कात राहिल्याने मला कोणतीही धावपळ करण्याची गरज नाही. राऊतांनी सांगलीत येऊन इथं येऊन सलोख्याने प्रश्न सोडवायला हवे होते, मात्र त्यांनी जी भाषा वापरली ती डिवचण्याची होती. त्यामुळे त्यांचा प्रश्न सुटेल असे वाटत नाही. राज्यस्तरावर काम करताना भान ठेवून बोलावं लागतं. उचलली जीभ लावली टाळ्याला या भाषा सगळ्यांना करता येतात. जिल्ह्यात आल्यानंतर माझ्या कामाचं प्रगती पुस्तक वाचलं असतं तर त्यांचं बोलायचं धाडस झालं नसतं. राजकारणाची भाषा वापरण्यासाठी ते आले होते. मैदान सुरू झाल्यानंतर राऊतांना सगळ्या प्रश्नांची उत्तरे पुराव्यासह दिली जातील. माझ्या कामाचे मूल्यमापन करतात तो माझा पक्ष आणि माझी जनता आहे. माझे मूल्यमापन करण्यापेक्षा त्यांच्या पक्षातील नेत्यांचं मूल्यमापन करावं असं प्रत्युत्तर दिलंय. दरम्यान सांगली आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या संयुक्त प्रचारासाठी एप्रिल अखेरीस सांगलीत जाहीर सभा होणार असल्याचंही संजय काका पाटील यांनी सांगितलं.
पण काही गोष्टीमध्ये त्यांची का असू शकते, तर मी ते योग्य वेळी ज्यावेळी प्रचारात जाईन त्या त्यावेळी लोकांना मी सांगेन की कुणीतरी कुणाचे तरी मालक होतंय आणि मालकानं सांगितल्याशिवाय कुणाचं काम करायचं नाही, अशा भ्रमामध्ये काही माणसं राजकारण करतात. ते असता कामा नये. मिळालेली संधी ही लोकांसाठी वापरायची आहे आणि चांगल्या कामासाठी मदत करायची आहे. मिळालेलं पद, लोकांनी दिलेलं पद हे लोकांसाठी वापरायचं आहे. ही काही मंडळींना अलीकडच्या काळामध्ये विसर पडलेला दिसतोय. योग्य वेळी योग्य गोष्टींचा सगळा खुलासा केला जाईल. आणि म्हणून मी पुन्हा एकदा वाक्य वापरतो की ह्या सगळ्या मंडळींचा बोलवता धनी कोण आहे हे सुद्धा तुम्हाला कालांतरानं पुढे येईल. मी येणार नाही का मी तुझ्याकडे बघतो असं मान हलवते ते त्यांना कसं कळणार आहे? मी पैलवान माणूस आहे हा त्यांनी अर्थ काढला, पण त्याचा दुसराही अर्थ असू शकतो ना, की मी बघून घेतो असा सुद्धा अर्थ होऊ शकतो त्याचा. त्यामुळे त्या अर्थाला काय अर्थ नाही. पण हे सलोख्यानं व्हावं, या जिल्ह्याची परंपरा टिकावी. राजकारणामध्ये कुणी उभा राहावं, कुणी अपक्ष राहावं, आम्ही खुलेपणानं सांगितलेलं आहे की प्रत्येकाने केलेल्या कामाची पोचपावती जनता देत असती. आपण सगळ्यांनी त्या ह्याच्यामध्ये यावं. दुसरा विषय तुम्हाला आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अठरा तारखेला अर्ज भरतोय, त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब येतात. परवा दिवशी रात्री आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचा फोन आला होता सांगलीसाठी आणि त्याला शेजारी असणारा हातकणंगले मतदारसंघ, अशी सभा सांगलीमध्ये प्रधानमंत्र्यांनी दिलेल्या मोदी साहेबांची सभा साधारण या महिना अखेरपर्यंत निश्चितपणानं ती तारीख त्यांनी सभेचं ठिकाण विचारलं होतं, ती सभा आपल्याला देऊ केलेली आहे.